डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्येबाबत प्रशासनाला निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्येबाबत काल प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की नवापूर शहरातील नवापूर नगर परिषद हद्दीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दर्शनी भागात असून या परिसरात अनेक समस्या आहेत. त्यामध्ये परिसरात लावण्यात आलेले वृक्षांच्या अनावश्यक फांद्या आहेत व त्याच ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी बाक ठेवण्यात आलेले आहेत. तेथे कधीही या फांद्या हवेने पडून त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच पुतळ्यावर पडल्यास पुतळा देखील खंडित होऊ शकतो. या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या बाकावर ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी येऊन बसतात. त्यात काही लोक पान गुटखा खाऊन तेथेच थुंकतात आणि तेथे ठेवण्यात आलेल्या बाकांची दिशा देखील बदलविणे आवश्यक आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे कोणीही पाठ करून बसणार नाही. या ठिकाणी अनेक व्यावसायिक त्यांचे लॉऱ्या व स्टॉल लावतात आणि या परिसरात शहरातील जाहिराती, शुभेच्छांचे किंवा मृत व्यक्तींचे फलक, होर्डिंग्स, बॅनर देखील लावतात. याच ठिकाणी व्यवसायानिमित्त तीन चाकी, चारचाकी वाहने, लॉरी, स्टॉल लावणारे व्यावसायिक यांचा उरलेला माल ओला व सुका सर्व तेथे फेकून जातात. परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे लावणे आवश्यक आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना या घटना वारंवार होत असून अशा घटना होऊ नये याकरिता शासनाने लक्ष देणे आवश्यक आहे. या बाबी अतिशय गंभीर असल्याने योग्य ती कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी. या अगोदर देखील पत्रव्यवहार करण्यात आला होता, परंतु कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. निवेदनात म्हटल्याप्रमाणे लवकरात लवकर या सर्व समस्यांचे निराकरण करावे, अन्यथा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल. सदरच्या निवेदनावर भीम सैनिक, भीम अनुयायी उमेश पवार, कुणाल नरभवन, वीरसिंग कोकणे, अतुल मावरची, अनुप गावित, साहिल सय्यद, रोहन पवार, आभास शेख, बिलाल शेख, राजू खान, हमजा मकरानी आदींच्या सह्या आहेत. Bureau report, Navapur गर्जना न्यूज चॅनल.
प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी बाबासाहेब आंबेडकर परिसरातील स्वच्छता याच्यावर लक्ष द्यावे. बॅनरबाजी असो, गाडी पार्किंग असो किंवा बागळे असो, यांचं हे इथं ठेवणं किंवा बॅनर लावणं हे बंद करावं. पार्किंग झोन इथं नाही आहे, तर इथं फोर व्हीलर पार्किंग किंवा स्टॉल लावण्यात येत आहे, हे बंद करावं. आणि बाबासाहेब आंबेडकरच्या आवारास जे झाडं मोठं झाले आहेत त्यांना तुम्ही कापून त्यांचं हे करावं, त्यांना एक वेगळी दिशा द्यावी. बस एवढंच बोलतो. जय भीम.
31/1/2025 रोजी आम्ही आज निवेदन सादर करत आहोत की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की कोणीही येतं, गाड्या लावून जातं किंवा बॅनर लावून जातात किंवा दुकानं लावून जातात, दुचाकी, चारचाकी. आणि जे आपले हे जे बाकडे ठेवलेले आहेत बसण्यासाठी, त्या ठिकाणी लोक येतात, बसतात देखील.
पण जर बसत असताना काही लोक तिथेच थुंकतात किंवा हे जे बागडे ठेवलेले आहेत त्या बागड्यांची जी दिशा आहे ती बदलण्यात यावी. ते त्या ज्या ठिकाणी बागडे आहेत ना त्या ठिकाणी लोक बसतात ना, तर त्यांची पाठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाठ जाते. त्यामुळे या बागड्यांना अथवा मध्ये ठेवावे किंवा त्यांची दिशा बदलण्यात यावी, ही आमची मागणी आहे. व या ठिकाणी जे बॅनर लावले जातात ते मार्केटिंग असो, सामाजिक क्षेत्रातील असो किंवा राजकीय क्षेत्रातील असो, या प्रकारच्या बॅनर या ठिकाणी लावू नये. महापुरुषांव्यतिरिक्त अशा बॅनर या ठिकाणी लावू देऊ नये, ही प्रशासनाकडे आमची मागणी आहे किंवा विनंती आहे. आम्ही या अगोदरसुद्धा दोन पत्र देऊन प्रशासनाला मागणी केली होती की या वाढलेल्या फांद्या आहेत, कदाचित या फांद्या पडल्यास तर महापुरुषाचा विटंबना होऊ शकते किंवा खंडित होऊ शकते प्रतिमा. या ठिकाणी लोक बसतात, येथे सुद्धा वृक्ष च्या फांद्या वाढलेल्या आहेत. तर या विविध समस्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी नगरपालिकेने स्वच्छतेकडे लक्ष द्यावे की जेणेकरून जे कचरा असतं किंवा जे घाण असते या गोष्टी होऊ नयेत, त्यासाठी प्रशासनाने येथे साफसफाईचं नियोजन ठेवावे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, बिरसा मुंडा की जय.